राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जनतेच्या विकासासाठी एकत्र आलेले नाहीयेत, तर स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र आलेत, असं स्पष्ट वक्तव्य पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलंय.
महाराष्ट्र राज्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्यानं राज्याच्या राजकारणात नवं समीकरण तयार झालं आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सायंकाळी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी बोलताना त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर भाष्य केलं. राज आणि उद्धव हे जनतेच्या विकासासाठी किंवा महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र आले नाहीत, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना एकत्रित यावं लागलं, अशी टीका जयकुमार गोरे यांनी केली.
हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी एकत्र आले नाही, महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र आले नाही, तर स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. त्यामुळं आपण सगळेजण बघतोय की आपलं अस्तित्व संपत चाललेलं आहे आणि अस्तित्व संपलेलं आहे, किमान आपण एकत्र येऊन आपलं अस्तित्व तरी टिकवू अशा भूमिकेमध्ये हे दोघं जण आहेत आणि म्हणून एकत्र आलेले आहेत. त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर खूप मोठा परिणाम होईल, महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठे स्थित्यंतर घडतील अशी परिस्थिती नाही. महाराष्ट्राचा भारतीय जनता पक्ष महायुतीसोबत आहे. महाराष्ट्राचा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर आहे, त्यामुळे यांच्या एकत्र येण्यानं काहीही फरक पडणार नाही.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुती होणार की नाही याबाबत अजूनही संभ्रमच आहे. या निवडणुकीत भाजपनं अब की बार 75 पार असा नारा दिला आहे. 102 नगरसेवकांपैकी भाजपनं 75 जागा घेतल्या तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला किती जागा महायुतीत सुटतील याचं चित्र अद्यापही स्पष्ट नाही. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील महायुती होणार की नाही याचा खुलासा केला नाही.
सोलापूरमध्ये महायुतीचा आमचा प्रयत्न आहे. सोलापूरमध्ये आजच शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांशी माझी चर्चा झालेली आहे आणि आम्ही उद्या त्या लोकांशी माझी चर्चा होईल. आमच्या सहकारी इथे लोकल नेते आहेत त्यांच्याशी चर्चा होईल. आणि मी पहिल्यापासून सांगतो की जो प्रस्ताव जो आहे तो सुयोग्य असा प्रस्ताव जर आला तर आम्ही नक्की स्वीकारू आणि सोबत काम करू. समविचारी पक्षांना सोबत घेऊन महापालिका लढवायचा आमचा प्रयत्न राहील आणि भारतीय जनता पक्ष ताकदीनं येणारी महापालिकेची निवडणूक लढवेल आणि जिंकेल.
सांगोल्यात कुठेतरी आपण शेकापसोबत युती केली होती.
शेकापसोबत
अनिकेत देशमुख असे म्हणतात की या युतीमुळे शेकाप पक्षाला दुष्परिणामाला सामोरे जावं लागलं. तर कुठेतरी ह्यामध्ये दुफळी पडताना दिसते आहे.
आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, जे बोलतायत ते भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी अनेक दिवस